साताऱ्यातील झेडपीच्या विद्यार्थ्यांचे गणवेश ढगाळ. विद्यार्थ्यांना मापे न घेताच गणवेश दिल्याचा प्रकार.
ए शालेय गणवेश कुठं आणले रे?
एक राज्य एक गणवेश उपक्रमाचा फज्जा.
चांगली quality Rohit, quality बघ, quality quality quality.
मागे मुख्यमंत्र्यांनी सभागृहात आमदार रोहित पवार यांनी गणवेशाच्या गुणवत्तेसंदर्भात प्रश्न केले असता त्यांची चेष्टा केली होती. चेष्टा केली तेवर ठीक होते, पण आता या गोरगरीब विद्यार्थ्यांची तरी चेष्टा करू नका.
हे बघा, हे जुनं आहे, हे जुनं आहे.
अन्यथा नियती अशी चेष्टा करेल की या गणवेशाप्रमाणे महायुतीची राजकीय अवस्था वर-खाली झाल्याशिवाय राहणार नाही.
नवीन दाखवलं. हे बघा, हे नवीन आहे, ही नवीन quality बघा, ही नवीन.
सभागृहात गणवेश दाखवताना “रोहित quality बघ quality असं तुम्ही म्हणाला होतात. आता हे गणवेश बघून हीच का महायुती सरकारची quality हा प्रश्न पडतो.
हे शालेय गणवेश कुठं आणले?
अध्यक्ष महोदय, कॉटनचे कपडे घालतात.
तुम्ही रोहित पवार यांची चेष्टा करत असताना आजूबाजूला बसून दात काढणारे नेते आज गप्प का?
आम्ही म्हणत होतो कॉटन थोडंसं महाग आहे, आता हे पॉलिएस्टर आणि हे कॉटन, कॉटन हे थोडंसं महाग आहे.
असो गणवेश देण्याच्या नावाखाली गुजरातमधून कापड आणून दलाली खाऊन स्वतःचे खिसे भरून घेणाऱ्या सरकारचा हिशोब करण्याची वेळ आता जवळ आली आहे आणि जनता हा हिशोब चुकता करेलच.
त्याच्यात ते काय म्हणले, एकदम A1 क्वालिटीचं. आम्ही आधीपासून म्हणतोय की ज्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही काम दिले ते महाराष्ट्र. अध्यक्ष महोदय, कॉटनचे कपडे घालतात, ते महाराष्ट्रातला कॉटन, कॉटन सोडा पॉलिएस्टर आहे. जर त्या माणसाचं जर फॅक्टरी महाराष्ट्रात असली असती तर आपल्या या शेतकऱ्याकडे कॉटन घेऊन कॉटनचे कपडे जर मुलांना मिळाले असते त्याचा फायदा झाला असता. अध्यक्ष महोदय, सगळं कापड हे गुजरातवरून त्या ठिकाणी आणलं गेलं आणि इथं आम्हाला म्हणतात काय तुम्ही कपडे घाला, तुम्हाला युनिफॉर्म, आम्हाला युनिफॉर्म शिवा त्याचा काय फरक पडत नाही. पण आमचं म्हणणं आहे सामान्य कुटुंबातल्या मुला मुलींना खऱ्या अर्थाने कॉटनचे चांगल्या क्वालिटीचे कपडे.
अशाच बातम्यांसाठी आमच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा.